एका खोलीत अमोल बसलेला आहे. तो त्याच्या मोबाईलमध्ये इंस्टाग्राम स्क्रोल करत आहे. नमस्कार मित्रांनो, आजची आपली कथा आहे अमोल नावाच्या एका साध्या 27 वर्षीय तरुणाची. अकोल्याजवळच्या एका लहान गावातून तो शहरात नोकरीसाठी आला होता. त्याचा मोबाईल हाच त्याचा एकमेव मित्र होता आणि हळूहळू तो त्याच्या इंस्टाग्रामच्या दुनियेत पूर्णपणे हरवून गेला होता. अमोल इंस्टाग्रामवर स्क्रोल करत असताना काव्या_आर्टिस्ट नावाचा प्रोफाईल दिसतो. सुंदर फोटो आणि आकर्षक कॅप्शन दिसतात. एक दिवस त्याला काव्या_आर्टिस्ट नावाचा एक प्रोफाईल दिसला. तिचे सुंदर फोटो आणि प्रेम हे नशिबात लिहिलेलं असतं असे आकर्षक कॅप्शन्स बघून त्याला ती खूपच वेगळी वाटली. अमोलने तिला लगेच फॉलो केले आणि 2 दिवसांतच तिला फॉलो बॅक मिळाला. त्याच्या मनात एक वेगळाच आनंद झाला. लवकरच दोघांमध्ये मेसेजवर बोलणं सुरू झालं. काव्या खूप गोड बोलायची. तू खूपच चांगला आहेस असे शब्द ऐकून अमोलला वाटले की हीच ती मुलगी आहे जिच्यासोबत तो आयुष्य घालवू शकतो. एका महिन्यात ते दोघे सकाळपासून रात्रीपर्यंत बोलू लागले. अमोल तिच्या प्रत्येक छोट्या स्टोरीला रिप्लाय द्यायचा आणि तीही त्याला डॅश डॅश आणि डॅश डॅश इमोजी पाठवायची. अमोलला काव्याचा आई आजारी आहे असा मेसेज येतो. तो तिला 20,000 रुपये पाठवतो. एक दिवस काव्याचा मेसेज आला. तिने सांगितले की तिची आई आजारी आहे आणि उपचारासाठी पैशांची गरज आहे. भावनांच्या आहारी जाऊन अमोलने तिला त्याच्या बचतीमधील 20,000 रुपये पाठवले. काव्याने रडणारे इमोजी टाकून त्याचे आभार मानले. तूच खरं प्रेम आहेस माझं, असं म्हणून त्याला अजून विश्वास दिला. महिन्याच्या शेवटी अमोलचा पगार, नंतर मित्रांकडून घेतलेले उधार आणि एकदा आईचे औषध, कधी कॉलेजची फी तर कधी बहिणीचे लग्न अशी वेगवेगळी कारणं सांगून काव्या दर महिन्याला पैसे मागू लागली. अमोलने आपली बचत, पगार आणि अगदी मित्रांकडून उधार घेऊन तिला पैसे पाठवले. त्याच्या मनात फक्त एकच विचार होता की उद्या ती त्याची जीवनसाथी होणार आहे आणि ती त्याचे आयुष्य बदलेल. शेवटी अमोलने लग्नाबद्दल बोलण्याचा निर्णय घेतला. पण अचानक काव्याने त्याला ब्लॉक केले. त्याचे मेसेजेस, कॉल्स काहीच लागत नव्हते आणि तिचे इंस्टाग्राम account user not found दाखवत होते. त्याच्या मित्राने तपासले तेव्हा धक्कादायक सत्य समोर आले. म्हणजे तिचे प्रोफाईल फोटो इंटरनेटवरून घेतलेले होते आणि ती व्यक्ती अस्तित्वातच नव्हती. अमोल पूर्णपणे कोसळला. त्याचे सर्व पैसे गेले होते, कर्ज वाढले होते आणि मनशांती पूर्णपणे संपली होती. त्याला समजले की इंस्टाग्रामवरील प्रेम ही फक्त एक डिजिटल फसवणूक होती. कथेतून आपल्याला काय शिकायला मिळते? पहिली शिकवण, सोशल मीडियावर दिसणारी प्रत्येक सुंदर व्यक्ती खरी असेलच असे नाही. दुसरी शिकवण, प्रेम या नावाखाली सर्वात जास्त फसवणूक होते. तिसरी शिकवण, खरी नाती ही प्रत्यक्षात भेटून, अनुभवून आणि वेळ देऊनच ओळखली जातात. तो आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.